तासवडे टोलनाक्यावर 10,30,000 रुपयांचा गुटखा केला तळबीड पोलिसांनी हस्तगत. कर्नाटक राज्यातून गुटखा येणार असल्याची पक्की खबर तळबीड पोलिसांना लागली होती. त्यामुळे तासवडे टोलनाक्यावर दिनांक 21 डिसेंबर रोजी रात्री 11:30 वाजता संशयित पिकअप टेम्पो येताच पोलिसांनी तो अडवला. त्या टेम्पोचा चालक विकास वसंत जाधव, वय 35, राहणार कोडोली, सातारा याच्याकडून 10,30,000 रुपयाचा गुटखा आणि टेम्पो असा सुमारे 15,41,030 रुपयांचा ऐवज हस्तगत केला. त्याच्याविरुद्ध तळबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकास जाधव यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली. याबाबतची माहिती सातारा पोलिसांनी दिनांक 26 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता.